नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिपचा दुसरा पाठ दहा अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन यामधील स्वाध्याय क्रमांक दोन पॉईंट दोन आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवणार आहोत. यामध्ये दहा अंकापर्यंतच्या संख्या आहेत आणि त्यावर आधारलेले वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्न हा मागच्या प्रश्नापेक्षा वेगळा आहे आणि निश्चित या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नापासून काही ना काही नवीन शिकायला मिळेल. आता आपण अगदी वेळ न घालवता पहिला प्रश्न घेऊ. पहिल्या प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. हा ही संख्या आहे, ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता हा पहिला प्रश्न आहे. आता ही अक्षरात संख्या लिहून दिल्या ते एक दोन तीन चार क्रमांक आहेत. मी त्या चारही क्रमांकाचे अक्षरी लेखन केलेले आहे. त्यासाठी आपण अगोदर ही संख्या अक्षरात वाचू आणि ती इथं कुठं बसते बरोबर आहे ते शोधू. आता पहा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, म्हणजेच लक्ष दस हजार, एकक दशक शतक हजार दस हजार नव्वद हजार लक्ष नऊ लक्ष नऊ लक्ष नव्वद हजार नऊशे नव्याण्णव ही संख्या आहे. आलं लक्षात? मग नव्याण्णव हजार सुरुवातीला आहे म्हणजे हा पर्याय नाही येत. आता नऊ लाख, लाख आणि लक्ष एकच, नऊ लाख नव्वद हजार नव्वद हजार नऊशे नव्याण्णव बरोबर मिळाली आपल्याला संख्या नऊ लाख नव्वद हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजेच दुसऱ्या क्रमांकाचं उत्तर जे आहे ते बरोबर आहे. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं हे दुसरा प्रश्न पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. आता हा दुसरा प्रश्न आहे, सर्वात मोठ्या सात अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या पुढीलपैकी कोणती? आता मी तुम्हाला प्रत्येक वेळेस नवोदयच्या गणितात असो इतर गणितात असो एक गोष्ट सांगितलेली आहे की सर्वात मोठी किती अंकी जरी संख्या म्हटलं की जेवढे अंकी संख्या असते तेवढ्या वेळा नऊ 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 लिहायचं. सर्वात मोठी दोन अंकी संख्या दोन वेळा नऊ, सर्वात मोठी तीन अंकी संख्या तीन वेळा नऊ, सर्वात मोठी पाच अंकी संख्या सर्वात मोठी पाच अंकी संख्या पाच वेळा नऊ, आणि सर्वात छोटी पाच अंकी संख्या म्हटलं की एक एकदा काढायचं आणि पुढं चार लिहायचे, चार शून्य, पुढं चार म्हणजे चार शून्य लिहायचे, की त्या पद्धतीनं ती संख्या तयार होत असते. तर अशा पद्धतीनं आता आपण काय करू, सर्वात मोठी सात अंकी संख्या अगोदर लिहू, त्याच्यापेक्षा एक न कमी संख्या नंतर काढू. एक दोन तीन चार पाच सहा सात. ती संख्या किती आहे? एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही संख्या आहे.
याच्यातनं एक कमी करायचं म्हणजे वजा एक, काहीच नाही. नऊमधून एक गेले आठ राहिले, हे नऊ तसेच, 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 हे नऊ. आता संख्या काय झाली? नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आता कुठं संख्या आहे हे पहा, इकडं पाहिलं एकक स्थानी आठ असणारी, इथं एकच संख्या आहे, नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, म्हणजेच पर्याय तिसरा हा बरोबर आहे. लक्षात आलं का तुमच्या? तिसरा पर्याय नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. काही नाही, हे आपण तोंडीही करू शकलो असतो, परंतु तेवढं आपल्यामध्ये स्किल डेव्हलप व्हायला हवं, त्यानंतर आपण हे करू शकतो. झाला दुसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न घेऊया. आता हा तिसरा प्रश्न आहे, नऊ दशलक्ष नऊ ही संख्या अंकात लिहा. आता दशलक्ष, नऊ दशलक्ष म्हणजेच आपण एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, मग दशलक्षच्या जागेवर किती ठेवायचे आपल्याला? नऊ. पहा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष दशलक्ष आणि हा एकक आहे. आपल्याला काय करायचं आहे? नऊ दशलक्ष, दशलक्ष किती आहे? नऊ, आणि दुसरी संख्या किती आहे? नऊ, मध्ये एक दोन तीन चार पाच शून्य, म्हणजेच एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष नव्वद लक्ष नऊ ही संख्या घ्यायची आपल्याला. मग ही पर्यायामध्ये कुठं आहे? तर हे पहा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष नऊ लक्ष आहे, पहिला पर्याय नाही. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष म्हणजेच नऊ दशलक्ष म्हणजेच नव्वद लक्ष नऊ. इथं आपल्याला हा दुसऱ्या क्रमांकाचा पर्याय जो आहे हा सापडलेला आहे. किती सोपं उत्तर आहे. या पद्धतीनं आपण त्यांच्या जागा फिक्स करायच्या आणि संख्या लिहायच्या, चूक होतच नाही. लक्षात आलं का? आता हे चौथं उदाहरण पहा. सत्तर लाख सात ही संख्या लिहिताना ईश्वरीने ईश्वरीने काय केलं, दोन्ही सातच्या मध्ये म्हणजे या सत्तर लाखमध्ये जे सात आहे आणि या एकक स्थानी असलेलं सात, या सातच्या मध्ये एक शून्य कमी लिहिली, तर तिने लिहिलेली संख्या दिलेल्या संख्येपेक्षा कितीने कमी किंवा जास्त असेल. एक शून्य कमी लिहून तिने जी संख्या लिहिली ती संख्या या सत्तर लाख सात शब्दाचा घोळ केला आहे बरं का, इथं शब्द मध्ये तुम्हाला असं गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला. दोन हजार एकवीस साली स्कॉलरशिपच्या परीक्षेला आलेलं गणित आहे. मग आपण बघू अगोदर काय करू, आपण सत्तर लाख सात ही संख्या लिहून घेऊया. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष म्हणजे सत्तर लाख आहे, हे सत्तर लक्ष सत्तर लाख लाख आणि हे सात मध्ये एक दोन तीन चार आणि हे एक पाचवं शून्य आहे सत्तरचं, पाच शून्य. परंतु ईश्वरीने काय केलं, या पाच शून्याच्या जाग्यावर एक शून्य कमी लिहिलं, म्हणजे हा शून्य दिलाच नाही समजा. मग काय केलं, हे सात, हे शून्य दिला, हे दिला, हे दिला, हे दिला, तीन झाले, हा शून्य न देता इथंच सात लिहिली. आता काय करायचंय, या दोन्हीतला फरक काढायचा.
लक्षात येते का तुमच्या? या दोन्हीतला फरक काढायचा आणि मग जो फरक येईल तो काय म्हणतोय की हा फरक येऊन ही संख्या ईश्वरीनं लेखन केली, ही दिलेली संख्या आहे, ही पहा, ही दिलेली संख्या संख्या आणि हे ईश्वरीने लिहिलेली संख्या लिहिलेली संख्या, दोन प्रकारच्या संख्या आपल्याला दिसत आहेत, दिलेली संख्या आणि चूक झाल्यामुळे ईश्वरीने लिहिलेली संख्या. आता आपल्याला यातला फरक काढावा लागेल, म्हणजे वजाबाकी करावी लागेल. करू आपण. सातमधून सात गेले शून्य, शून्यामधून शून्य गेले शून्य, ह्या शून्यातून हे शून्य गेले शून्य, या शून्यातून शून्य गेले शून्य, ह्या शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यामधून सात जाते का? नाही. मग आता काय केलं, ह्या सातने ह्याला उसना दिला आणि इथं राहिले सहा, दहामधून सात गेले तीन आणि हे सहामधून जायला कोणीच तयार नाही, म्हणजेच एकक दशक शतक हजार दस हजार हजार दस हजार लक्ष दशलक्ष त्रेसष्ट लक्ष. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष त्रेसष्ट लाख ही संख्या आली. आता प्रश्न काय विचारलाय पहा, आपण फरक तर काढलाय, अजून इथून पुढचा प्रवास फार कठीण आहे. प्रश्न काय, तिने लिहिलेली संख्या ही हिच्यापेक्षा कितीने कमी किंवा जास्त असेल. आता हिच्यापेक्षा ही संख्या ही काय आहे, त्रेसष्ट लाखने काय आहे, या सत्तर लाख सातपेक्षा ही संख्या ईश्वरीने लिहिलेली संख्या, माझी भाषा समजून घ्या, गोंधळ व्हायला नको. ईश्वरीने काय म्हणते, तिने लिहिलेली संख्या, तिने म्हणजे कोणी, ह्या ईश्वरीने, ईश्वरीने लिहिलेली संख्या, आपण सरळ ईश्वरीचं नाव वापरू. ईश्वरीने लिहिलेली संख्या ही आहे आणि ही दिलेली संख्या आहे. ईश्वरीने लिहिलेली संख्या दिलेल्या संख्येपेक्षा कमी आहे का जास्त आहे, मला हे सांगा. धडधडीत दिसते, एक शून्य दिलं म्हणजे कमी आहे, मग कितीनं कमी आहे, तर बाळांनो त्रेसष्ट लाखानं कमी आहे. मग कुठं आहे पर्याय, हा पर्याय त्रेसष्ट लाखने कमी, म्हणजेच याचं उत्तर जे आहे हे पर्याय क्रमांक चार, हे त्रेसष्ट लाखने कमी. अशा पद्धतीचे गणित परीक्षेमध्ये येत असतात, त्रेसष्ट लाखने कमी. सोडवलं आपण उत्तर. प्रश्न फार सोपा होता, परंतु त्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायची जी वाट होती ती फार वेडीवाकडी होती. इथं इथं समजण्यात जर जमलिंग झाली, कन्फ्युजन झालं असतं तर आपलं उत्तर चुकलं असतं निश्चितच. आता आपण पाचवा प्रश्न घेऊया. आता हे पाचवं उदाहरण आहे. ही संख्या दिलेली आहे, ही संख्या अक्षरात लिहा. एक दोन तीन चार पर्याय आपल्यासमोर आहेत. मग आता आपण काय करू, या संख्येला अगोदर एकक दशकमध्ये मोजूया. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष दशलक्ष म्हणजेच ही संख्या एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष नव्याण्णव लाख पुढं संख्या आहे का? नाही. नऊ लाख नव्वद हजार पर्याय क्रमांक चूक आहे. नव्याण्णव लाख नव्याण्णव लाख म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर आहे, नव्याण्णव लाख. पहा इतकं सोपं उदाहरण आहे, किती वेळ लागला ह्याला वाचन करायला. आपण इथं काय केलं, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, लक्ष म्हणजेच लाख, नव्याण्णव लाख, पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. आता सहावं उदाहरण घेऊ आपण. आता हा सहावा प्रश्न आहे, सर्वात मोठ्या दहा अंकी संख्येचे योग्य वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. इथं पर्याय दिलेले आहेत, नऊ कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नऊशे नव्याण्णव, इथं हजार गाळे नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव असे पर्याय दिले. परंतु आपल्याला काय करावं लागेल, अगोदर सर्वात मोठी दहा अंकी संख्या, दहा अंकी संख्या सर्वात मोठी, आपला एकच मंत्र असतो, सर्वात मोठी जेवढी अंकी संख्या लिहा म्हटलं तेवढ्या वेळा नऊ लिहायची. आता पहा दहा अंकी सर्वात मोठी संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा झाली. लहान मोठे अंक झाले, थोडेसे खालीवर झाले, काय हरकत नाही. आता पहा आपण हिला अगोदर वाचन करू. एकक दशक शतक, हे शतक, हजार दस हजार, हे दोन्ही मिळून हजार आहेत. लक्ष दशलक्ष, लक्ष, कोटी दशकोटी, कोटी, आणि हे आहेत अब्ज. मग नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अंकी संख्या सर्वात मोठी काय आहे, नऊ अब्ज. पहिला पर्याय काय दिलेला आहे, नऊ कोटीचा, तर हा नऊ कोटीचा पर्याय आपला इथंच कटला. आता दुसरा पर्याय बघा, नऊ अब्ज, नऊ अब्ज बरोबर नव्याण्णव कोटी, नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष, नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार, हे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, म्हणजेच पर्याय क्रमांक बी जो आहे हा दुसरा पर्याय बरोबर आलेला आहे. अशा पद्धतीनं नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही सर्वात मोठी दहा अंकी संख्या आहे. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक दुसऱ्या नंबरचा पर्याय आलेला आहे. तर आता आपण सातवं उदाहरण घेऊ याच्यानंतर. आता हे सातवं उदाहरण बघा, तेहतीस कोटी सत्तर हजार दोनशे अठ्याहत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल?
आता आपण हे पर्याय पाहायचेच नाही, अगोदर अंकात संख्या लिहू. तेहतीस कोटी दशकोटी आहे. हे पहा, एकक दशक शतक कॉमा द्यायचा, हजार दस हजार कॉमा द्यायचा, लक्ष दशलक्ष कॉमा कोटी दशकोटी. अशा पद्धतीनं आपल्याला ही संख्या बसणार आहे. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी. तेहतीस कोटी तेहतीस कोटी सत्तर हजार लक्ष दशलक्ष म्हणलंय का काही नाही, सत्तर हजार दोनशे अठ्याहत्तर, मग लक्ष दशलक्षच्या जागेवर शून्य. आता अशी संख्या पर्यायात कुठं आहे ते पाहायचं. तेहतीस कोटी सत्तर हजार दोनशे अठ्याहत्तर, तेहतीसच्या नंतर दोन शून्य आहेत, ह्या पहिल्या पर्यायात नाही, दुसऱ्या पर्यायात नाही, तिसरा पर्याय पहा तेहतीस एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी. म्हणजेच या ठिकाणी काय आलेलं आहे, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी तेहतीस कोटी सत्तर हजार दोनशे अठ्याहत्तर. पर्याय क्रमांक तिसरा हा बरोबर आहे. म्हणजे आपण इथं संख्या वाचन करत बसण्यापेक्षा सरळ आपण संख्या लिहिली, ती संख्या आपण इथं पर्यायात शोधली, फास्ट काम होतं आपलं. हे सुद्धा रिजे रिजेक्ट करायचे पर्याय सुद्धा पाहायची गरज नाही. एकदा कॉन्फिडेंटली पूर्ण विश्वासानं, आत्मविश्वासानं, पूर्ण विश्वासानं म्हणण्यापेक्षा आत्मविश्वासानं आपण संख्या पाहून घ्यायची, तिचं वाचन करायचं आणि ती संख्या पाहायची, पर्याय सापडतो. आणि अशा पद्धतीनं स्कॉलरशिप नवोदयचे प्रश्न सोडवले जातात. तिसरा पर्याय बरोबर आहे. आता आपण आठवं उदाहरण पाहू. आता हे आठवं उदाहरण पहा. एका नऊ अंकी संख्येत दशकोटी स्थानावर सात हा अंक आहे. संख्या किती अंकी आहे? नऊ अंकी. दशकोटी अंका दशकोटीच्या स्थानावर कोण बसला येऊन? सात. बरं, उर्वरित सर्व स्थानावर शून्य हा अंक आहे, तर त्या संख्येचे वाचन दर्शवणारा या चार पर्यायातला कुठला पर्याय आहे? सात अब्ज सत्तर कोटी, सात कोटी का सत्याहत्तर कोटी? आता आपल्याला ती संख्या लिहावी लागेल. मग दशकोटीपर्यंतचे अंक आपल्याला स्थळ तयार करायचे. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी एवढ्या अंकांची संख्या आहे. बरं, काय म्हणले? नऊ अंकी संख्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, बरोबर आहे, नऊ अंकी संख्या बनते. मग दशकोटीचं हे स्थळ आहे दशकोटी. पहा तुम्ही, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी. दशकोटी स्थानावर सात अंक आहे. उर्वरितचे जे सगळे स्थळ आहेत या सर्व स्थळावर शून्य हा अंक आहे.
कोण बसलंय? शून्य. मग आपण ही संख्या दशकोटी, कोटी दशकोटी म्हणजे सत्तर कोटी, दोन्हीला मिळून कोटी म्हणलं. ही संख्या कोणती तयार झाली? सत्तर कोटी. पुढं काही अंक वाचन करायला गुंजाईशच नाही, सर्व स्थानावर शून्य येऊन बसलेला आहे. मग सत्तर कोटी संख्या हे पर्याय क्रमांक बी आपल्याला ढळढळीत दिसते, आपण इथं शोधलेलं आहे. झालं आठवं उदाहरण. आता आपण नववं उदाहरण घेऊया. किती सोपे सोपे उदाहरण आहेत पहा. नवव्या उदाहरणाकडे जाऊ आपण. आता हे नववं उदाहरण आहे. पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस या संख्येनंतर येणारी पुढील क्रमिक संख्या कोणती? आता याच्याबद्दलचं उदाहरण आपण दोन पॉईंट एकमध्ये सुद्धा एक सोडवलेलं आहे. क्रमिक संख्या क्रमाने येणारी, पाच नंतर येणारी क्रमिक संख्या सहा, सहा नंतर येणारी क्रमिक संख्या सात, सात नंतर आठ, आठ नंतर नऊ, नऊ नंतर दहा. परंतु हे आपण सहज करू शकतो, मात्र इथं संख्या मोठी आहे. मग पाच नंतर येणारी क्रमिक संख्या शोधताना आपण एक काम केलं, पाच आणि पाचमध्ये एक मिळवलं, पाच आणि एक सहा, बरोबर आहे. सात नंतर येणारी संख्या सात आणि एक आठ, एक शंभर आहे, शंभर नंतर येणारी संख्या एकशे एक, शंभर अधिक एक म्हणजे या संख्येमध्ये एक मिळवलं की पुढची संख्या मिळते. आलं का लक्षात? मग आपण पंच्याहत्तर लक्ष म्हणजे दशलक्षपर्यंतच्या जागा फिक्स करू. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, कोटीकडे जायचं नाही. पंच्याहत्तर लक्ष, पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार, एकक दशक शतक हजार, नऊ हजार, दश हजारमध्ये शून्य आहे, पाचशे पस्तीस ही संख्या आहे. आलं लक्षात? आता या संख्येनंतर येणारी एक संख्या म्हणजे याच्यात एक मिळवायची. पाच आणि एक सहा, तीनाशे तीन, पाचाशे पाच, नवाशे नऊ, शून्य शून्य, पाचाशे पाच, साताशे सात, एकक दशक शतक हजार दस हजार. हे पहा, पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे छत्तीस पुढची संख्या. जरी हे नसतं केलं ना तरी पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस नंतर छत्तीस येते. क्रमिक संख्येत इतका वेळ घालायची गरजच नाही, हे तुम्हाला समजवण्यासाठी करून दाखवायलो. आता कुठं आहे छत्तीस? इथे आहे, इथं एक आहे. मग हे कधी एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष सात लक्ष एकोणसाठ हजार पाचशे छत्तीस. आपल्याला पाहिजे पंच्याहत्तर लक्ष. आपल्याला काय पाहिजे? पंच्याहत्तर लक्ष. मग बघा आता हे तर नाहीच, एकक स्थानी सहा आहे, हे पाहू. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे छत्तीस, पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे छत्तीस, पंच्याहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस नंतर छत्तीस आलं, म्हणून इथं पर्याय क्रमांक चौथा बरोबर आहे. आता आपण दहावं उदाहरण घेऊया. आता हे दहावं उदाहरण आहे. एका महिला बचत गटाने अडुसष्ट हजार पाचशे रुपयांच्या ठेवी जमा केल्या, त्या संख्येचे अक्षरी लेखन पुढीलपैकी कोणते नाही? नाही हा शब्द आहे, म्हणजे इथं चार पर्याय दिलेत, चारपैकी एक पर्याय नाही, एक चुकीचा पर्याय आहे. मग योग्य पर्याय तीन कोणते आहेत ते आपण बाजूला काढू. हे अडुसष्ट हजार पाचशे ही संख्या आहे, साडे अडुसष्ट हजार म्हणजे अडुसष्ट हजार पाचशे, बरोबर आहे का? साडेतीन हजार तीन हजार पाचशे, साडेचार हजार चार हजार पाचशे, साडे दहा हजार दहा हजार पाचशे, तसं साडे अडुसष्ट हजार म्हणजेच अडुसष्ट हजार पाचशे ही सुद्धा पर्याय बरोबर आहे. मग अडुसष्ट हजार पाचशे अडुसष्ट हजार पाचशे अक्षरी लेखन बरोबर आहे. सहाशे पंच्याऐंशी शतक, बऱ्याच विद्यार्थ्यांना इथं प्रश्न पडतो आता आपण काय करावं? काही करायचं नाही. सहाशे पंच्याऐंशी गुणिले शंभर, सहाशे पंच्याऐंशी शतक म्हणजेच सहाशे पंच्याऐंशी हे दोन शून्य पुढं वाढले, झाले अडुसष्ट हजार पाचशे झालं. हे पहा सहाशे पंच्याऐंशी शतक हा म्हणजे हे तीन पर्याय बरोबर आहेत. निश्चितच चौथा पर्याय चुकीचा असला पाहिजे. सहाशे पंच्याऐंशी दशक, मग आपण इथं सहाशे पंच्याऐंशी लिहिलं गुणिले दहा म्हणजे सहाशे पंच्याऐंशीच्या पुढं एक शून्य. आलं लक्षात? सहा हजार आठशे पन्नास ही संख्या सहा हजार आठशे पन्नास नाही, ही संख्या अडुसष्ट हजार पाचशे आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक चार हा याचं उत्तर आहे. हे चुकीचं उत्तर म्हणजे उत्तर बरोबर आहे, याला अक्षरी लेखन चुकीचं आहे. शब्दछल होऊ देऊ नका, कारण हे अक्षरात लेखन हे तीन बरोबर आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे चौथा पर्याय आहे. सहाशे पंच्याऐंशी दशक हे अशा पद्धतीने लिहित नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे. आलं का लक्षात? अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा अंकी संख्यावर आधारित वेगवेगळी उदाहरणं पाहिले, तुम्ही ते समजून घेतलेत. निश्चित मला माहिती आहे तुमच्या बऱ्यापैकी शंका दूर झालेल्या असतील आणि तुमचं गणित जसजसे आपले व्हिडिओ पाहाल तसतसं परफेक्ट होत चालेल. निश्चित डोळ्यापासून एका ठराविक अंतरावर हा ठेवत जा मो मोबाईल स्क्रीनचा ते आपल्या डोळ्यावर जास्त परिणाम नाही झाला पाहिजे, यासुद्धा गोष्टीचा आपण दक्षता घ्यावी. आणि व्हिडिओ आवडला, उदाहरणं समजली असतील त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.